रक्षाताईने मला तर कधी भाजपमध्ये असं सांगितलं नाही, कधीच नाही. कुणी काढला तोंड ते मला माहिती नाही, पण रक्षाताईनं मला या आवाहन करावं इतपत रक्षाताई पण अजून मोठी झाली नाही. एक मी सांगतो ना, माझे सरळ संबंध, बोलणं चालणं हे ते नड्डाजींशी आहे, हे मी कधी लपवून ठेवलं नाही. पवारसाहेबांना माहिती आहे. सर्वांना दिल्लीत गेल्यानंतर सेंट्रल हॉलमध्ये बसल्यानंतर कोण मला भेटतं, त्यावेळेस माझ्याबरोबर सुप्रियाताई बसलेल्या असतात, त्यावेळेस रक्षाताई बसलेल्या असतात, त्यावेळेस आमच्या भाजपचे सगळे नेते मंडळी मला भेटतात किंवा मी त्यांना भेटायला जातो. म्हणून व्यक्तिगत संबंध मी सोडलेले नाही आहे. का सोडावं, का सोडावं? पण मला एवढं समजतं की माननीय शरद पवार साहेबांनी मला 6 वर्षासाठी आमदारकी अशा कालखंडात मिळवून दिली त्यावेळेस मी अंधारात होतो आणि ते सोडण्याचं काही एखादं प्रमुख कारण असं नाही आहे. आणि मी कोणतीही गोष्ट पवारसाहेबांच्या सल्ल्याशिवाय आजपर्यंत तरी केलेली नाही. अजूनही आता तसा काही विषय माझ्या डोक्यामध्ये आत्ता तरी नाही, या क्षणाला नाही. पुढच्या क्षणाला तर मोकळेपणे पत्रकार परिषद घेऊन मी असं लपून छपून जाणार नाही, उघडपणे जाईल, पण पवारसाहेबांच्या सल्ल्यानं जाईल.